Datta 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 Datta. Shri gurudev datta. ओम नमः शिवाय. श्री gurudev datta. Shri Ram जय राम जय जय राम. नमस्कार. गेल्या आठ ते नऊ महिन्यापासून माझे व्हिडिओ आले नाहीत. तुम्ही मला कित्येक जणांनी कमेंट केल्या की दादा तुम्ही कुठं हरवून गेलेला आहात, तुम्ही कुठे आहात, तुम्ही व्हिडिओ का टाकत नाहीये, आम्ही तुमच्या व्हिडिओची खूप अशी वाट पाहतोय. पण माझ्या जीवनामध्ये काही अशा घटना घडल्या, त्या घटनेमुळे मला व्हिडिओ करता आले नाहीये. अक्षरशः तुम्हाला सांगतो, गेल्या सहा महिन्यापासून मला कावीळ झालेली होती आणि त्या कावीळाच्या आजारातून मी बाहेर आलो. तब्बल बावीस किलो वजन माझं कमी झालेलं होतं. अनेक लोक मला कमेंट करत होती की दादा आम्हाला तुमचं मार्गदर्शन हवंय. पण दत्त माऊलीच्या कृपेने, swami samarth माऊलीच्या कृपेने मी आज पुन्हा एकदा तुमच्या समोर उभं राहिलेलो आहे. तर मला सांगताना तुम्हाला खूप आनंद होतोय की जीवनामध्ये चढ उतार प्रत्येकाच्या येत असतात, सुखदुःख असतात, आजारपण असतं, पण त्याच्यावर आपण सगळ्यांनी मात केली पाहिजे. मीही मात करूनच आलोय. आयुष्यात जन्मल्यापासून ते आतापर्यंत अक्षरशः मी दुःखच भोगतोय आणि हे दुःख अक्षरशः मला आपलं वाटतं, कारण कोणत्याही दुःखामध्ये मी कधीही खचलेलो नाहीये. मी तुम्हाला नेहमी सांगतो की तुम्ही अजिबात घाबरू नका. संकट त्याच्यावरच येतो जो माणूस खरा असतो आणि ज्या माणसाला सत्य वागण्याची जी सवय असती त्या सत्याच्या रस्त्याने चालणाऱ्या माणसाला अक्षरशः खडे टोचत असतात, काटे टोचत असतात. खोटं बोलणारी जगामध्ये खूप अशी लोक आहेत. आता दोन महिन्यामध्ये एका व्यक्तीनं धोका दिलेला आहे. त्या व्यक्तीला वाटतं की ह्या पुढच्या दादाला काय माहित आहे, पण मला पक्क माहित आहे तो कोणता तरी खेळ माझ्याबरोबर खेळत आहे. पण त्याला मी सांगेन की तुला जसं खेळायचं तसं खेळ, मला त्याच्याशी काही घेणं देणं नाहीये. मी स्वामींचा भक्त आहे, मी दत्त आईचा मुलगा आहे. पण त्यांना कळलं पाहिजे होतं की हा दत्त आईचा मुलगा आहे आणि याच्याबरोबर आपण कसं राहिलं पाहिजे. अनेक लोक समाजामध्ये भेटत असतात आणि ती लोक आपल्याला फसवत असतात, आपल्याला कळत नाहीये. आपण डोळे झाकून त्या व्यक्तींवर विश्वास ठेवत असतो. मी तुम्हाला नेहमी सांगतो ना, दत्त महाराजांची जी भक्ती आहे ती भक्ती डोळे बंद करून नका, डोळे उघडे ठेवून तुम्ही करा, म्हणजे तुम्ही दत्त आईपर्यंत पोचता. तसंच मी तुम्हाला सांगतो, समाजामध्ये कोणतंही नातं टिकवायचंय किंवा कोणत्याही नात्याला जपायचंय तर त्या नात्यामध्ये आपण सत्यता आणली पाहिजे, ना की आपण खोटं बोलत राहिलं पाहिजे. समाजामध्ये अनेक असे उदाहरणं आहेत की खोटं बोलण्याने अनेक नाते तुटलेले आहेत, दुरावलेले आहेत. अनेक लोक अनेक लोकांपासून वेगळी झालेली आहेत. तर मला सांगण्याचा उद्देश तुम्हाला समजला असेल. आपण कोणतंही नातं जर तयार करतोय तर त्या नात्यामध्ये आपण पहिल्यांदा विश्वास ठेवायला शिकलं पाहिजे आणि त्याच्याबरोबर एक पाऊल आपण कधीही त्या नात्यामध्ये मागं ठेवलं पाहिजे, कारण तो आपला हुकमाचा एक्का असतो. आपण आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी एखाद्याला सांगितल्या तर तो व्यक्ती वारंवार बरोबर त्याचा फायदा घेत असतो. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या जीवनातल्या काही गोष्टी तुमच्यापाशी दडवून ठेवा, सगळं ओपन मोकळं पुस्तक होऊ नका. जर जीवनामध्ये सक्सेसफुली बनायचंय तर तुम्हाला सांगतो की काही गोष्टी लपवायला शिका. तर आता मला तुम्हाला सांगण्याचा उद्देश तुम्हाला सगळ्यांना कळला असेल. तर या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो की आता माझे डेली तुम्हाला व्हिडिओ भेटतील, अनेक लोकांना मार्गदर्शनही भेटेल. आपल्याला दत्त आईचं कार्य असेल, swami samarth आईचं कार्य असेल, ते कार्य निस्वार्थ भावनेने आपल्या सगळ्यांना पुढे न्यायचं आहे आणि आपण सगळे स्वामीमय दत्तमय झालं पाहिजे. आपण आपल्या जीवनामध्ये कंटिन्यू स्वामींचं नाव घेतलं पाहिजे. श्री swami samarth, श्री swami samarth, श्री swami samarth किंवा श्री gurudev datta, श्री gurudev datta, श्री gurudev datta. बघा, तुमच्यावर कोणतंही जगातलं संकट येऊ द्या, दत्त आई असेल किंवा swami samarth महाराज असतील, ते अगदी सहज दूर करतील. फक्त आपण घाबरायचं नाही, भ्यायचं नाहीये, अजिबात ठामपणे आपण राहायचंय. आपण जर एखाद्याला शब्द दिला तर तो शब्द आपण शेवटच्या श्वासापर्यंत आपण पाळायचा आहे. आपण आपलं लक्ष कधीही कुठेही विचलित करायचं नाहीये. मी तुम्हाला सांगतो, आपल्या स्वामींचं वचन आहे की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. आपण स्वामी भक्त आहोत, आपण भ्यायचं कशासाठी? किती संकट येऊ द्या आपल्यावर, आपल्याकडे काही नसू द्या, धन नसू द्या, किंमत आपल्याला समाजामध्ये नसू द्या, कुणी आपल्याला मदत करत नसू द्या, कुणी आपल्याला विचारत नसू द्या, पण आपण आपलं नाम सोडायचं नाहीये. आपण आपल्या स्वामींचं नाम हिथं आपल्या काळजामध्ये अक्षरशः रुटून ठेवायचंय. स्वामी स्वामी स्वामी, दत्त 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 आपल्याला जपायचंय. बघा कसे चमत्कार तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला दिसून येतील. दादा तुम्हाला नेहमीच सांगत असतो, आता खूप गॅप पडलेला आहे, आठ नऊ महिन्याचा गॅप पडलेला आहे. खूप दिवसानंतर मन मोकळं मी तुमच्यापाशी करतोय आणि तुम्हालाही ते आवडलेलं असेल, कारण मी तुमचा आहे आणि तुम्ही सगळे माझे आहात. तुम्ही सगळ्यांनी मला एवढा सपोर्ट केलेला आहे की तो सपोर्ट मी अक्षरशः हजार जन्म घेतला तर ते फिटणार नाहीये. एवढं ऋण तुमच्या सगळ्यांचं माझ्यावर आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की आपल्या दादाचा चॅनल आपल्या सगळ्यांना पुढे न्यायचा आहे आणि दत्त संप्रदाय आपला अगदी पुढे नेऊन ठेवायचा आहे आपल्याला, तोही चांगल्या मार्गातून. चांगले व्हिडिओ, चांगलं मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. अनेक समस्या तुमच्या जीवनातील इथं सुटणार आहेत, हे फक्त तुम्ही प्रामाणिकपणे लक्षात ठेवा. तेही दादाच्या कृपेमुळे नाही तर ते दत्त आईच्या कृपेमुळे. जे पण होईल दत्तांच्या कृपेने होईल, दत्त आईच्या कृपेने होईल. हा दत्तवाणी सत्यवाणी शब्द तुम्हाला दादा आज देतोय. तर नक्की सगळ्यांना व्हिडिओ आवडला असला तर लगेच लाईक करून टाका, अनेक लोकांना शेअर करा आणि व्हिडिओच्या कमेंटमध्ये श्री gurudev datta, श्री swami samarth कमेंट टाकायला विसरू नका. नवीन कोणी पाहत असेल तर लगेच त्याने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. अवधूत चिंतन श्री gurudev datta.